ज्या मार्गानं आपण संपूर्ण संसार पार करू शकतो. एवढी जर समज आणि एवढी जर बुद्धिमत्ता आपल्याला जर लाभली तर आपण एक एक पाऊल एक एक पाऊल पुढे टाकला पाहिजे. जर आपल्याकडे बुद्धिमत्ता नसेल, आपल्याकडे समज नसेल तर तो विकसित केला पाहिजे, तो परिपूर्ण वाढवण्याचा मार्ग शोधला पाहिजे. दोन टोकापासून मानवानं एकदम बाजूला जावं, एकदम अलिप्त राहावं. कोणते दोन टोक? एक टोक आहे खा प्या मजा करा, दुसरं जीवनात काहीच नाही. केवळ ऐश करणं, केवळ सुख उपभोग करणं हाच एक मार्ग आहे. याचा नेहमी त्याग केला पाहिजे. याच्या आहारी आपण जाता कामा नये, कारण हा मार्ग जन्म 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 दुःखाच्या भवचक्रामध्ये नेतो. हे दुःखाचं चक्र एका जन्माचं नसतं, अनंत जन्माचं असतं. आजही देवदत्त हे अडीच हजार वर्षापासून तो पूर्ण या महान नरकामध्ये आहे. अविची नरकामध्ये असं वर्णन पालीमध्ये आहे. आणि म्हणून याचं मुख्य कारण की त्याच्या मनामध्ये असलेला सर्वात मोठा हव्यास, तीव्र द्वेष, तीव्र क्रोध, प्रचंड अभिमान, गर्व, प्रचंड मगरुरी, प्रचंड सत्ता भोगण्याची अभिलाषा, आणि यामुळे तो आजही अविची नरकामध्ये तडफडत आहे. तुम्ही जाऊन पहा, श्रावस्तीच्या जेतवन महाविहाराच्या समोरच पलीकडे चिनी बुद्ध विहार आहे आणि तिथे मधातच जिथे तो पूर्ण ही पृथ्वी फाटली आणि आतमध्ये जाऊन बसला तो. किती खोल आहे तो सांगता येत नाही. आजही तिथं तीन महिन्यापर्यंत आणि तीन व कित्येक वर्षापासून तिथं पाणी कायम आहे.
भगवंताचा छळ करणारा, भगवंताकडे द्वेषानं पाहणारा, भगवंतावर नेहमी थुकणारा, भगवंताला नावबोटं ठेवणारा, भगवंताची निंदा निंदा करणारा, बुद्ध भगवंताच्या भिक्खूसंघात भेद करणारा, दुफळी करणारा, त्याचे असे हाल होत असतात. म्हणून हा मार्ग आपण एका टोकाचा मार्ग आहे, हा अतिरेकी मार्ग असं समजून आपण त्याचा नेहमी नेहमी स्पृहा केली पाहिजे. त्याचा नेहमी आपण आपल्या मनातून बाजूला करत बाजूला करत आपण आपला बचाव केला पाहिजे. दुसरा मार्ग आहे की जीवाला जाणा, तप करा, तपश्चर्या करा, उग्र उग्र तपश्चर्या करा, उपास तापास करा, जप जाप्य करा, माळा जपा, खूप खूप देहदंड करा. हा एक मार्ग. हे दोन टोकं ज्याला समजले, ज्याने जाणले, त्यांनी सातत्याने या दोन्ही टोकाला अतिरेकी टोकं म्हणायला पाहिजे. आणि हे सम्यक संबुद्धांनी सर्वात अगोदर सांगितलं. धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये याचा पहिल्या पॅरेग्राफमध्येच उल्लेख आहे. म्हणून आपण मिडल पाथ ऑफ the Dhamma म्हणजे मध्यम मार्ग आपण स्वीकार केला पाहिजे. एका टोकाला कधी जाऊ नये. कारण मला काय म्हणला होता तू परवाच्या दिवशी, हा तुला दाखवू का, असं आपण एका टोकाची भाषा कधी वापरू नये. तुला जास्त मस्ती आली का, तुझ्या अंगात जास्त चरबी आली का, अशी एका टोकाची भाषा कधी वापरू नये. अगं तुला माझ्यासोबत राहायचं तर राह, नाही तर चालते होय, तुला बायको करून आणला परंतु मी समजून घेतलं तुला. अशी आपण कधीच भाषा आपण ज्याच्यासोबत लग्न केलं त्याच्यासोबत वापरू नये. हे सारे अतिरेकी टोकं आहे. एका टोकाला जाऊन कधीच बोलू नये. त्याला म्याड माणूस म्हणतात, त्याला दांभिक म्हणतात, त्याला अति अति महामूर्ख म्हणतात. आणि हे भगवान बुद्धांनी धम्मपदाच्या बालवग्गामध्ये अशी त्याची पूर्णपणे वाखाणणी केलेली आहे.
कधीही आपण एका टोकाची भाषा वापरू नये, कारण ती भाषा अत्यंत वाईट भाषा आहे. तिला सर्वात वाईट मन म्हणलेलं आहे. आपण सदा सर्व काळ समंजस राहिलं पाहिजे, सदा सर्व काळ अमर्याद समजदार राहिलं पाहिजे. मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, तळमळ, औदार्य, सहिष्णुता, खूप विशाल मनाने जगण्याचं कौशल्य, धम्मजीवन जगण्याची कला आपल्यामध्ये आपण जागवली पाहिजे. आणि हे काम फार महान आहे, ज्याच्यामध्ये खूप औदार्य आहे, खूप सहिष्णुता आहे, खूप तळमळ आहे, अमर्याद कारुण्य आहे, करुणा आहे, महाकरुणा आहे, ज्याच्यामध्ये प्रज्ञा महाप्रज्ञ अमर्याद आहे, ज्याच्यामध्ये मैत्री अमर्याद आहे, ज्याच्यामध्ये त्याग अमर्याद आहे, ज्याच्यामध्ये प्रेमळपणा अमर्याद आहे, ज्याच्यामध्ये सहनशीलता अमर्याद आहे, ज्याच्यामध्ये दानशूरता अमर्याद आहे, ज्याच्यामध्ये उत्साह, उद्योग, कुशल कर्म करण्याची सेवाभावी वृत्ती अमर्याद आहे, झिजून झिजून मरण्याची ज्याच्यामध्ये जिद्द आहे, अमर्याद आहे. त्याचा सुगंध त्याचा सुगंध रात आणि दिवस पसरतो. तो कधीच जग जगातून जात नाही, तो लोकातून कधीच संपत नाही. म्हणून आपण हे मूल्याधिष्ठित जीवनाचा पाया असा निर्माण केला पाहिजे. हा पाया बुद्धाच्या अष्टांग मार्गावर आहे. बुद्धाचा अष्टांग मार्ग हा माणसाला संपूर्ण दुःखातून मुक्त करतो. कोणतंही दुःख असू द्या, तो मुक्त करतो. तो मानसिक दुःख असू द्या, शारीरिक दुःख असू द्या, कशाही प्रकारचं दुःख असेल तरी एक दिवस तो परिपूर्ण दुःखमुक्तीकडेच नेतो. एवढा पावर, एवढं सर्वात मोठं जबरदस्त असं आपल्याला मिळणारं बळ, धम्मबल हे या अष्टांग मार्गामध्ये आहे.
अष्टांग मार्ग हाच जीवनाचा मुक्ती मार्ग आहे. अष्टांग मार्ग हाच दुःख, भय आणि रोग याच्यातून पलीकडे जाऊन सुखी करणारा, उच्च शांती देणारा, उच्च समाधान देणारा, उच्च संतुलन देणारा, उच्च अंतर्मनाची क्षमता वाढवणारा सर्वात महान मार्ग आहे. एवढा मार्ग दुसरं कोणच शिकवला नाही, कुणालाही तो प्राप्त नाही झाला, फक्त सम्यक संबुद्धालाच प्राप्त झाला. ही आपण जाणीव ठेवावी. जगात कोणाकडेच खरं ज्ञान नाही. कोणत्याही ग्रंथामध्ये, पोथीमध्ये, पुराणामध्ये, वेदामध्ये, उपनिषदामध्ये, मनुस्मृतीमध्ये, बायबलमध्ये, कुराणमध्ये शंभर टक्के ज्ञान कोणतंच परिपूर्ण माणसाला सत्यावर नेणार नाही. फक्त बुद्धाचं ज्ञान ते परिपूर्ण सत्यावर नेते, परिपूर्ण ज्ञानी बनवते. आणि हे ज्ञान या वर्तमान काळाच्या इहलोकाला सुधारणार आहे. सारी दुनिया बिघडत चाललेली आहे, एक ना एक माणूस बिघडत चाललेला आहे, एकही माणूस सज्जन नाही जगात असं बुद्ध म्हणतात. आणि असेल कुठं तर अर्धा टक्का असेल, परंतु नाईन्टी नाईन पर्सेंट दुनिया पूर्ण पापी आहे. हे समजून आपण स्वतःला सावरावं, स्वतःला चांगलं करावं, स्वतःला एवढं चांगलं करावं की लोक नुसतं पाहत राहिले पाहिजे, लोक नुसतं अनुकरण करत राहिले पाहिजे, लोक नुसतं आपली वाहवा करत राहिले पाहिजे, आपला गौरव करत राहिले पाहिजे, आपलं अभिनंदन करत राहिलं पाहिजे. आपल्याला नावाजून नावाजून पूर्ण खूप आपलं त्यांनी मनापासून अनुमोदन केलं पाहिजे. एवढं आपण चांगलं वागावं. आपण नेहमी आपलं उदाहरण जगाला देत राहावं. या परिवारानं, या परिवारानं, या परिवारानं, साऱ्या परिवारानं, साऱ्या समाजाच्या परिवारानं माझ्यापासून शिकायला पाहिजे. असा स्वाभिमान जो जागवतो तो खरा मध्यम मार्गात आहे.
माझ्यापासून लोकांनी नीतिमत्ता शिकावी, माझ्यापासून लोकांनी निर्मळ वागणं शिकावं, माझ्यापासून लोकांनी संयम शिकावा, माझ्यापासून लोकांनी त्याग शिकावा. ज्याला त्याग म्हणतात ते माझ्यापासून लोकांनी शिकावं. हे आपण सिद्ध केलं पाहिजे. हे समाजाला नवा उजेड दिला पाहिजे, हे समाजाला नवीन चेतना दिली पाहिजे. आपण हा मध्यम मार्ग आहे. माझ्यापासूनच लोकांनी घर सुधारण्याचं, समाज सुधारण्याचं ध्येय पूर्ण स्वीकार करावं, अशी आपल्या धमक असली पाहिजे. अशी आपल्या परिपूर्ण मानव म्हणून माणुसकीची प्रचंड प्रखर स्वाभिमानी हे मनप्रवृत्ती जागवली पाहिजे. हा मध्यम मार्ग आहे. तीन गोष्टीनं पूर्ण दुनिया खराब होत आहे, दररोज होत असते, क्षण प्रतिक्षण माणसाला बिघडवत असते. तीन गोष्टीमुळं त्याला तीन प्रकारची मारसेना म्हणतात. ही तीन प्रकारची मारसेना कित्येक कोटीनं बनवते ती तिघच जण, कित्येक हजारो कोटी ती मारसेना तयार होते. जशी एखाद्या देशाची सेना असते, मिलिटरी सेना, लष्कर सेना, पोलीस सेना, अशी आपल्यामध्ये मार सेना राहते जी क्षण प्रतिक्षण आपल्याला बिघडवते, आपल्या मागच हात धुवून लागते ती. ही तीन प्रकारची आहे. एक राग. राग म्हणजे हाव, तीव्र आसक्ती. ही आसक्ती इतकी प्रबळ आहे की कोणत्याही क्षणी उत्पन्न होते. श्रीलंकेची एक गोष्ट आहे की भिक्खू ध्यानानं चालला होता रस्त्याने. त्याचं लक्ष प्रत्येक पावलावर होतं. मी पाऊल उचलत आहो, मी पाऊल ठेवत आहो, मी पाऊल उचलत आहो, मी पाऊल ठेवत आहो. आणि पूर्ण इंद्रिय आणि पूर्ण शरीर त्याच्या वशमध्ये होतं, त्याच्यावर पूर्ण त्याचं नियंत्रण होतं. आणि फक्त तो दीड फुटाकडे पाहू लागला होता. तो ना इकडे पाहत होता, ना इकडे पाहत होता, ना पुढे तीन चार पाच फुटावर पाहत होता. आणि एवढा संयमित भिक्खू अपोजिट दिशेनं एक बाई नवऱ्यासोबत भांडण करून निघाली. एवढं भांडण करून निघाली की नवऱ्याला वाटलं हिला पूर्ण खतमच करायला पाहिजे, म्हणून तो तलवार घेऊन निघाला. आणि एवढा जोरदार पळत आला होता तो. आणि या भिक्खूला पाहून या बाईनं मोठ्यानं ती हसली आणि हसल्यामुळं तिचे दात, दाताच्या फण्या सर्व दिसल्या. भिक्खूनं क्षणभरासाठी ते हसणं पाहिलं. तर तो इतका एक्सपर्ट होता, एवढा पारंगत होता तो कायानुस्मृतीमध्ये, त्याला या कायाचं एक ना एक, एक ना एक, कण ना कण ज्ञान प्राप्त झालं होतं. आणि ती बाई तिथून पुन्हा रवाना झाली. ती त्या माणसाने येऊन त्या भिक्खूला विचारलं की इकडे बाई गेली का, महिला? तर तो म्हणाला मला माहीत नाही, पण एक हाडामासाचा ढेर काहीतरी पास झालेला एका बाजून कुठून तरी. एवढं तो भिक्खू या शरीराबद्दल यथाभूत ज्ञानदर्शन वस्तुनिष्ठ ज्ञानामध्ये पारंगत होता. आपलं मन दुसऱ्यानं आपल्याकडे बघून आकर्षित करावं म्हणून काही लोक नेहमी टपलेली असतात. त्यांचा हेतू तोच असतो की आपल्याकडे लोकांनी नेहमी नाही पाहावं, आपल्या मिशाकडं, आपल्या भांगाकडं, आपल्या कपड्याकडं, आपल्या तोंडाकडं. परंतु हा हलका अत्यंत कमीपणाचा स्वभाव आहे. आपण या स्वभावामध्ये गुरफटू नये. ही आसक्ती जन्म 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 जर मरताना आपल्या चित्तामध्ये आसक्ती राहिली, कोणती ना कोणती आसक्ती, की आपण बेडवर पडलो आणि आपले हात असे आहेत आणि आपल्याला असं वाटलं की आता मी एक दीड तासामध्ये किंवा अर्ध्या तासात जातो काय की, तर माणूस मग त्याला जे जे काही प्रिय आहे आसक्तीचं त्याला बोलवतो तो. अरे ए पोरा, ते माझं कपाटातलं सोन्याचं आण बरं, ते ते पर्स आहे. आणि जेवढं सोनं असेल ते बोलवते, कारण त्या सोन्यावर आसक्ती जास्त राहते लोकांची. आणि मरताना नेमकं सोनंच माणसं हे आठवून आठवून ते बोलवतात. आणि ते सोन्याचं पर्स असं खोलून त्या सोन्याचे वेगवेगळे मणी, वेगवेगळे अलंकार असे चोमाळत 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 कोण करते बाई, उचकी येते तिला आणि बस गेली म्हणतात, सोनं चोमाळातच गेली. अशा प्रकारे आसक्तीमध्ये जी जाते त्याला कित्येक जन्म कित्येक जन्म हे भवचक्करमध्ये दुःख काटावं लागतात. म्हणून जाताना या जगाचा निरोप घेताना घरामध्ये गुंतून जीव सोडू नका, कपड्याला लत्त्यामध्ये जीव गुंतून जीव सोडू नका. सोनं, चांदी, हिरे, माणके, मोती याच्यामध्ये या भौतिक अलंकारात जीव गुंतून आसक्ती ठेवून जीव सोडू नका. आणि लेकरामध्ये, लेकीमध्ये, सुनामध्ये, वैभवामध्ये जीव थोडू सोडून किंवा जीव गुंतून आसक्तीत जीव सोडून जाऊ नका, असं धम्मामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. आसक्ती ही भयानक खराब आहे. एका बाईचं एका कुत्र्यावर मन होतं आसक्ती. उठताना बसताना पिंटू तर पळतच यायचं ते पिंटू म्हणलं की. आणि शेतात जाताना, शेतामध्ये निंदन करताना, शेतामध्ये तूर कापताना, शेतामध्ये जोंधळा कापताना, शेतामध्ये जर गव्हाचा मोसम असेल तर गहू कापताना नेहमी कुत्रं सोबतच. शेवटी तिची आसक्ती एवढी वाढली ती कुत्र्याशिवाय जगू शकत नव्हती. मरताना ती मेली, पण शेवटी कुत्रीच झाली ती. अशा प्रकारे मग ते कुत्रा आणि कुत्री पुन्हा जन्माला आले ते. आणि अशा पद्धतीने खूप जन्म जन्म हे आसक्ती माणसाला दुःखदायक आहे, वेदनादायक आहे आणि खूप हाल हाल करते. सारी दुनिया याच्यामुळं बिघडत चाललेली आहे. आसक्तीच्या पोटी माणूस कोणाला कोणतं प्रलोभन दाखवतो, मी तुला साडी घेतो, मी तुझ्या कानातलं घेतो, नाकातलं घेतो, चल ना, असं म्हणून म्हणून लोक कुणाला किडनॅप करतात. सारी दुनिया मात्र कोणत्या ना कोणत्या आसक्तीमध्ये एकमेकाला बिघडवत आहे, एकमेकाला ती किडनॅप करत आहे, एकमेकाला ती लक्ष करत आहे. ती कोणतं ना कोणतं लक्ष कोणत्या ना कोणत्या चित्ताचं आसक्तीनंच पूर्ण पछाडलेलं आहे. एवढी तीव्र आसक्ती ही माणसाला जाळून जाळून रात दिवस जाळते ती. आपण गच्चीवर गेलो, आपल्या दोन मजली घराच्या तिकून पाहतो पण इकडे तिकडं, तिथून लक्ष करते ते आसक्तीचं कोणाचं पाहतच राहते, हसतच राहते, खिडकीतून हसते, वर जाऊन हसते. अशा प्रकारे ही आसक्ती माणसाला फिरवत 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 रात दिवस घुमवते ती. आणि म्हणून जिंदगी बर्बाद करणारी आसक्तीच आहे. आता उदाहरण आपल्याला देता येणार नाही, पुढच्या याच्यामध्ये आपण देऊ. दुसरं आहे माणसाला बिघडवणारं ते म्हणजे.